नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे Datta jayanti. तर प्रथम म्हणजे सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज मलाडमध्ये दत्त मंदिर आहे ते आमच्या इथे डोंगरात. तर तिकडे Datta jayanti खूप मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरी केली जाते. गेल्या वर्षी मी व्हिडिओ टाकलेला होता ब्लॉगचा, तर आज पण टाकतोय. तर चला जा दत्त मंदिरात.
पण आज जास्त पब्लिक नाही आहे आणि अर्धे गेल्यात पब्लिक, दुसरीकडे गेल्यात अर्धे.
आणि खूप गर्दी असते दत्त जयंतीला, जत्रेसारखी, गावची जत्रेसारखी गर्दी असते. तर बघूया, तुम्हाला माहिती असेल, व्हिडिओ बघितला असेल तर माझा पाठचा.
आज आहे का?
तर चला जाऊया आपण दत्त मंदिरात. चला बघा आमच्या हनुमानाचं मंदिर इकडे वर, आणि तिकडून चालत जायचं.
चला बाय. चला पाहूया.
चला पाहूया पुढे काय.
पण आता आपण पुढे पुढे जात जाणार, तसं आपल्याला मोठे मोठे दगड लागत जाणार.
हे रात्री, हा रात्री गर्दी असते खूप या दत्त मंदिरात.
आणि दुपारचं जेवायला पण असते तिकडे.
आज चालू आहे का माहित नाही प्रसाद, कारण 1 ते 4 टाइम होता.
हा चला पाहूया.
हे बघा इथे इथे आग लागलेली, हे सगळं घर नवीन बांधलं, सगळं नवीन पत्रे पत्ते पण बघा इथे जांभळाचं झाड आहे.
बघा इथून गेलो तर आता इथून गेलो तर आता बोललेला.
मी जांभळं काढतो इकडले, पडता इथे जांभळं, मे महिन्यात पडतील जांभळं, लागतील झाडाला. वरती झाड आहे बघा. आणि ते लहानपणी आम्ही बॅटबॉल खेळायचो. हे बघा, जंगल समोर दिसतंय. हे बघा, हा स्टेज आहे आणि ही बावडी, ही पहिली बावडी.
ही बघा बावडी,
इथे सगळं पाणी भरायला आहे सगळेजण. खूप गर्दी असायची सकाळी 5 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत गर्दी चालू व्हायची, दिवसभर गर्दी. आता कोण नाही येत, कारण पाणी आले, सगळ्यांच्या घरी नळ आले.
काय घटला रे?
कासव पण आहे, मग दिसत नसेल.
पाणी बरं आहे. बोरिंग लावा, हे लावायला पाहिजे.
तो बघा कासव.
वरती नाही आलाय. चला दत्त मंदिरात जाऊया. इथून पण हा बघ,
हाय गाईज, आपण शेवटी ते पण आपण आलोच आहे मैदानात.
इथून पण रस्ता आहे आप्पापाडा बस स्टॉपवरून दुसरा आतमध्ये यायचं आणि हा शॉर्टकट आमच्या इथून, आणि इथून डायरेक्ट मंदिरात जायचं.
आणि त्यात राहायचंय.
काय तुला काय विधू बोलायचं?
काय नाही, फक्त हेच, तुम्ही पण या,
आजचा एकच दिवस आहे दत्त जयंती.
तुम्ही पण या.
हे बघा, ते गावच्यासारखं वाटतंय वातावरण.
वेळेत वेळ काढून तुम्ही पण या.
हे बघा, गर्दी बघा किती आहे. बघा, माणसं संध्याकाळ झाली त्यामुळे गर्दी कमी आहे, दिवसभर गर्दी आहे. रात्री भजनात डबल भारी असतो इकडे. हे बघा. मित्रांनो, इथे इथून चालू होतं मंदिर. हे पाठी बघा, हे ये ना हे बघा, इथून चढत जायला लागतं समोरून जातात सगळे त्याला. ते बघा तिकडे, चला जाऊया. झेंडे लावलेले आहेत, हे बघा झेंडे सगळे लावलेले आहेत. बघा इथून चालू होतं, जरा चढ नाही, इथून शिड्या आहेत. चला गर्दी बघा. तुम्हाला यायचं असेल तर आजचाच दिवस आहे. मॅडममध्ये आप्पा पडा, कोणा पण विचारला तरी सोडे. शिड्या आहे, बघा चढण आहे. तुला वेदू
इथपर्यंत काय जायचं?
शिड्या असायच्या पहिला, शिड्या असायच्या.
आणि पहिले इकडे हे नसायचं दुकाना बिकाना.
हा दुकान आहे खालपर्यंत.
हे इकडे दुकानात बसली
ते हे नाही तो हे ते आमच्या आता दुकानावर बसले बघा. हे बघा आता बसले दुकानावरती, आजचं दुकान आहे. ही बघा ताई आमची. कोण आहे तू? कशाला आलाय? जाऊन आला मंदिरात? आमच्यावर चल, आमच्यावर चल.
चालू नाही रे.
हा एक ते चारच आहे. युट्यूबला टाक, युट्यूबला. हे बघा इथे दुकान आहे. हा
ए राकेश,
हाय मग युट्यूबला.
ए राकेश.
हा हे बघा हे दुकान आहे बारकी बारकी लहान मुलाचं खेळण्याचे दुकान आहे.
एक छाता जला के देख रहा.
हे
तीन लेना, तीन तीन यही लेना है.
बघा दुकान आहेत. हे बघा एवढं. हा बघा आमचा बाबू. बाबू नाव सांग, ए नाव सांग.
मला माझ्या गणेश आली पण गणेश तुझं.
आयुष. हा बघा लय लांबून आलाय दत्त मंदिरात. तिकडे लाचन काका येतात आणि इकडे तिकडे दुकान आहे. इकडे इथून चालत इथून चपला काढायला कोणाकडून हे दुकान आहे फुला बिलाचं.
चालेल.
चला आता इथून डायरेक्ट चप्पल काढून जरा पाया पडायला नाही बघ एवढी मोठी.
शेंगदाण्याचे कसे? शेंगदाण्याचे 20 रुपये.
ते नको.
खाना आहे घरी.
चना मसाला दुकान आहे, चना मसालाचा. हे बघा चना मसाला दुकान. ते वडापावचं पण आहे बघा. ते छोटे वडापाव दुकान, वडापाव विकते. ही बघा, युट्यूबचं आहे का? युट्यूबचं आज भी आज. मित्रांनो, वरती आलोय मंदिर चढून. पाठी बघा केवढा उंचावर आहे. हे बघा, लाईन लागलेली आहे. हे बघा, लाईन दिसते, ही मोठी लाईन आहे. मंदिर खूप आतमध्ये आहे. लाईन जरा संपेल जेव्हा आपला नंबर येईल तेव्हा. बघा, इथून लाईन सुरू झाली आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा, इथून लाईन सुरू झाली आहे. बघा, एवढी मोठी लाईन आहे बघा मित्रांनो. लाईन बघा केवढी मोठी आहे. ते मंदिर ते बघा दिसतं, तिकडे जावं लागलं आपल्याला. आणि आता वातावरण मस्त वाटलं. बघा, लहान मुलाची खेळणी भेटते इथे.
गुरुचरणी प्रसन्न
बघा, भंडारा चालू आहे, जेवण चालू आहे.
Datta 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 सद्गुरु गुरु दत्त
पण लाईन लागते,
Datta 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 सद्गुरु गुरु दत्त Datta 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 सद्गुरु गुरु दत्त.
लाईन लागलाय. आमचा नंबर तर लागतोय. पब्लिक इथे उभी आहे. बघा आपली पब्लिक लाईन बघ इथे लाईन लाईन लावली आहे. जवळ आलो मंदिराच्या. पाठी बघा, लाईन बघा केवढी आहे. मावशी दे पण मावशी, मला पण घेऊन जा.
हो हो.
पाया पडा. तर आतमध्ये नाही जायचं मित्रांनो, बाहेरूनच पाया पडायचं.
स्वामी गजानना, माय माझी माय माझी माय.
ते मित्रांनो हवन केलं सकाळी, पूजा होती ती. आणि ते सूर्यबाबांनी समाधी घेतलेली. बघा इथे हे बघा, सूर्यबाबांनी समाधी घेतलेली इथे. आणि इथे आपले इथे लाव ना, आपल्या साईबाबांचं मंदिर आहे इथे. इकडे साईबाबा, इकडे सकाळी जी पालखी काढली होती ती पालखी, पालखी काढली होती इथे.
हे बघ दादा,
मित्रांनो इथे पाय पडलेला. आता इथे झाड आहे वडाचं, बघा झाडाच्या मुळात शंकराची पिंडीचा इथे आलेली आहे, बघू शकता इथे.
हे बघा,
आणि इकडे पण आली आहे, बघा देव खूप देव आलेला आहे.
इधर क्या है, इधर क्या है,
इकडे वडा झाडाखाली आता महाप्रसादाचा लाभ घ्यायला जातो आम्ही तिथे.
ऐसा काय आहे?
बघा ही महाप्रसादासाठी लाईन आहे आणि इथे बघा इथे महाप्रसाद वाढत आहेत, लोक महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. महाप्रसाद इथे 4चा टायमिंग होता, पण आता टायमिंग वाढवला, प्रसाद वाढत आहेत. हे बघा मित्रांनो, आम्ही महाप्रसादाचा ताट घेतलेला आहे, ताट वाटप चालू आहे. महाप्रसाद बघा, एवढा टोप भरून.
सावंत, सावंत, सावतामाळी, सावतामाळी, सावतामाळी.
नाव काय? सावंत. आपल्या सावंत साहेब जनसेवा करतायत, महाप्रसादाचा लाभ.
थोडासा.
ते दोघांना.
मित्रांनो प्रसाद खायला मी बसलोय, बघा चालू पण केलं प्रसाद खायला. हे बघा येतो आपला.
बघा, या प्रसाद खायला तुम्ही पण. आजचा दिवस आहे, तर तुम्ही आलात तर नक्की या. हे बघा, प्रसाद खातोय आम्ही. हे बघा, प्रसाद खातोय. वेदू बरा प्रसाद हा वेदू. हे बघा, जो महाप्रसाद असतो तो इथे करतात. हे बघा, इथे भात आहे तो बघा, इकडे भात करतात. हे बघा, तुम्हाला दाखवतो सगळं महाप्रसादाचा बनवतात इकडे. बघा, चला, महाप्रसाद आपला घेऊन झालेला आहे. आता घरी परतीचा प्रवास घेऊया आपण. चला
चला ना बावडे फिरवूया.
चला, हे बघा, इथे महाप्रसाद बनवतात. चला तर मित्रांनो, इथे पाया पडून आणि महाप्रसाद खाऊन आपला झालेला आहे. तर व्हिडिओ आपला संपला, आपण घरी जातो आहे. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला.